श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आपण बघणार आहोत दोन हजार तेवीसमध्ये मकर संक्रांतीबाबतची संपूर्ण माहिती. मकर संक्रांत कशावरती बसलेली आहे, कुठल्या दिशेत जात आहे, वाहन व वस्त्र कोणते आहे, पुण्यकाळ व फल काय आहे, दान काय द्यावी आणि वर्ज्य कामे कोणती. तर त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला माहितीला सुरुवात करूया. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की आपल्या मराठी सणांना सुद्धा सुरुवात होत असते आणि त्या मराठी सणांमध्ये पहिला जो सण येत असतो तर तो म्हणजे मकर संक्रांतीचा. मकर संक्रांतीची प्रत्येक घरामध्ये खूप आतुरतेने वाट पाहिली जाते. तर चला माहिती बघूया. तर यावर्षी जी मकर संक्रांत आलेली आहे तर ती पंधरा जानेवारी सोमवारी पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला आलेली आहे. तेरा किंवा चौदा जानेवारीला मकर संक्रांत येणं हा जो सण आहे तर ते क्वचितच घडत असतं. शक्यतो करून मकर संक्रांत जी आहे तर ती पंधरा जानेवारीलाच येत असते. ज्यावेळेस सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तर त्या कालावधीमध्ये मकर संक्रांत ही साजरी केली जाते. संक्रांतीचे फळ रविवारी चौदा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजेच शके एकोणावीसशे पंचेचाळीस पौष शुक्ल तृतीय तिथी उत्तर रात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश होईल. त्यानंतर संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे तर तो सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत सकाळी सात वाजून सतरा मिनिटांपासून ते सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यावेळी सूर्याचे मकर संक्रमण विशिष्ट करणावर होत असल्यामुळे वाहन घोडा असणार आहे, उपवाहन सिंह असणार आहे, वस्त्र काळे, शस्त्र भाला, हळदीचा टिळा, वयाने वृद्ध, वासाकरिता दुर्वा, जाती ब्राह्मण, वार नाव घोरा, नक्षत्र नाव महोदरी असणार आहे. एकूण सामुदायिक मुहूर्त पंधरा आहेत. ती उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे व नैऋत्य दिशेमध्ये पाहत आहे. संक्रांतीचे फळ संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत तर त्या वस्तू महान महाग होतील. संक्रांत जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुखप्राप्ती होईल. संक्रांतीच्या पर्वकाळात द्यायचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी आपण दान देऊ शकतो. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयक सेवन करणे. तर ही जी कामे आहेत तर ती वर्ज्य आहेत. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीची आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे की मकर संक्रांत कशावरती बसलेली आहे, कुठल्या दिशेत जात आहे, वाहन कोणतं घेतलेलं आहे, वस्त्र कोणतं घेतलेलं आहे, त्याचबरोबर दान काय द्यायचं आहे, पुण्यकाळ कोणता, याचं फळ आपल्याला काय मिळणार आहे, वर्ज्य कामे कोणती, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.